जर मला कचोरी खाण्याचं मन करत असेल ना, तर ही कचोरी माझी सगळ्यात आवडतीची आहे, तेही न तळता, न मैदा रवा न वापरता. तर एक कप पाण्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं तेल आणि पाऊण कप तांदळाचं पीठ टाकायचं. छान हे फिरून घ्यायचं. गॅस बंद करून झाकण ठेवून चटणी होईपर्यंत राहू द्यायचं. चटणी बनवण्यासाठी कांदा, लसूण, खिसलेलं अद्रक परतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, अदरबदर वाटलेलं धना जिरा आणि मॅगी मसाला टाकायचा. वरून उकडलेला बटाटा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं, मिक्स करायचं. सगळ्यात शेवटी लिंबाचा रस पिळायचा. आमचूर पावडर टाकलं तरीही चालेल. तर या ठिकाणी ही चटणी तयार आहे. तोपर्यंत उकडी थंड झाली. थंडगार पाण्याचा हात घ्यायचा आणि उकड छान अशी चुरून घ्यायची. तर चटणीचे बॉल बनवून घ्यायचे. तांदळाच्या पिठाची अशा पद्धतीने पारी बनवून अशा पद्धतीने कचोरी बनवून घ्यायची आहे. हे पहा, सगळ्या कचोऱ्या अशाच बनवल्या. त्यानंतर ह्या तळून पण घेऊ शकता, पण तळण्याच्या ऐवजी मी आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून उलट पुलट करून मस्त छान लालसर कलर येईपर्यंत ह्यात छान अशा शेकून घेतल्या. तर दिसायला जेवढ्या मस्त दिसत आहे की नाही, चवीला सुद्धा एक नंबर अशा ह्या कचोऱ्या लागतात. अगदी तुम्ही सकाळी जरी कचोरी केली, सायंकाळी संध्याकाळी जरी खाल्ली ना, तरीही तशाला तशी खस्ता अशी ही कचोरी राहते. पण माझी बनवायची पद्धत जमली की नाही कमेंट्स करायला मात्र विसरू नका.